मुंबई पुणे मुंबई हा चित्रपट बरोबर आठ वर्षापूर्वी प्रदर्शित झाला होता. त्यावेळी तो राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सुपरडुपर हिट झाला. या चित्रपटाचा पुढचा भाग मुंबई पुणे मुंबई टू तीन वर्षापूर्वी आला आणि त्यावेळीही यशाच्या इतिहासाची पुनरावृत्ती झाली. आताही यशोगाथा पुन्हा लिहिली जाणार आहे. दिग्दर्शक सतीश राजवाडेंच्या या चित्रपटांना मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर आता मुंबई पुणे मुंबई थ्री या चित्रपटाचा तिसरा भाग सात डिसेंबर दोन हजार अठरा रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. तिसऱ्या भागाची निर्मिती करणारा मुंबई पुणे मुंबई हा पहिलाच मराठी चित्रपट ठरला आहे. या निमित्ताने या चित्रपटाच्या टीमशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मयुरी शिंदे यांनी.
विचारणार ऑलरेडी तुमचे दोन पार्ट झालेले आहेत मुंबई पुणे मुंबईचे. फर्स्ट लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे, सेकंडला पण दिलेला आहे. ठीक आहे, आता थर्ड पार्ट विषयी तुम्ही लोकांना काय सांगाल की म्हणजे त्याच्यातून काय संदेश द्याल का तुम्ही त्यांना?
मुंबई पुणे मुंबई हा अजिबात संदेश देणारा चित्रपट नाही, लव्ह स्टोरी आहे, संपूर्ण प्रमाणात करमणूक आहे. अं, जो रसिक प्रेक्षक तिकीट विंडोवर जाऊन एवढे पैसे खर्च करून तिकीट विकत घेतो, आपल्या आयुष्यात ऑलरेडी आजूबाजूला प्रचंड आपले स्वतः स्वतःचे स्ट्रेस असतात, आपले स्वतःचे काही अ, अ, विविध अडचणी असतात, त्यात अजून तिकीट विकत घेऊन अजिबात स्ट्रेस नाही. या खूप एन्जॉय करा, चेहऱ्यावर स्माईल ठेवा, आपल्या घरात काही गोष्टी घडतात तसं बघा, आनंदी व्हा. म्हणून त्याची टॅगलाईन सुद्धा आहे, सुख म्हणजे नक्की काय असतं. मुंबई पुणे मुंबई हा आधीपासूनच भाग एक पासनं हा सुखाचा, आनंदाचा आणि प्रेमाचा प्रवास आहे आणि आम्ही जितके वर्ष हा प्रवास करत राहू तितके वर्ष हा असाच राहील.
की आता तुम्ही या भूमिकेमध्ये एक आई म्हणून भूमिका करताय, ठीक आहे. जर तुम्ही रिअलमध्ये खरंच आई झाला तर तुम्ही आता जे सुख अनुभवताय ते त्यावेळेस तुम्हाला वाटेल का तुम्ही ऑलरेडी हे केलेलं आहे, म्हणजे तेव्हा तुम्ही रिअल असाल, आता हे डुप्लिकेट आहे, मग तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
फारच टँजंट आहे हा प्रश्न, म्हणजे खूप अवघड आहे, इमॅजिनेशनला खूप वाव आहे, म्हणजे मला रायटरच व्हायला लागेल यासाठी. खऱ्या आयुष्यात जर असं होईल तेव्हा काय होईल मी आत्ता नाही सांगू शकणार खरं तर, पण या सिनेमात काम करताना मी खूप मजा केली, कारण म्हणजे गरोदर असण्याचे सर्व फायदे मी घेतले आणि मी गरोदर नव्हते. <laughs> त्यामुळे त्याची काळजी मला घ्यायला लागली नाही, पण माझी काळजी सगळेजण घेत होते. माझे लाड पुरवले गेले, माझे हट्ट पुरवले गेले, मी आराम करण्याचे खूप सीन होते, माझ्यामुळे हा ओरडा खातो असे सीन होते.
हं.
सेटवर पण मला खूप खाऊ पिऊ घातले लोकांनी, कारण गोड दिसायचं होतं. त्यामुळे माझे सर्व हट्ट मान्य करून मला खूप छान भूमिका करायला मिळाली, त्याबद्दल सतीश त्याला.
ओके. आणि आता सध्या स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण जास्त प्रमाणात चालू आहे, असं लोकांना सांगायला काय संदेश आवडेल का की?
पण जे बाळ मुलगा असेल किंवा मुलगी जे जन्माला येऊ इच्छित आहे आणि जे तुमच्या मर्जीने जन्माला येणार आहे त्याला जगण्याचा हक्क तुम्ही द्यायला हवा. मुलगी अस आहे म्हणून ती चांगली वाईट असं तुम्ही मानू नका. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की मला मुलगी होते वाईट आहे, तेव्हा तुमची आवडती एखादी हिरोईन किंवा एखादी कर्तृत्ववान स्त्री आठवा जिचा आदर्श तुम्हाला वाटतो. आपल्या आपल्या पंतप्रधान पण महिला होत्या, अनेक खेळाडू जे आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळतात, अनेक सायंटिस्ट आहेत, आणि कोणीच नाही आवडत तर ॲक्ट्रेसेस आवडतातच. अगदी मराठीत नसेल तर हिंदीत दीपिका पदुकोण आठवा.
पण मुलगी ही सुंदर असते, छान असते आणि आपलं भविष्य आहे देशाचं. त्यामुळे मुलगा किंवा मुलगी तुम्ही जेव्हा ठरवता की जन्माला यायला हवं तेव्हा मुलगी म्हणून तिचा जीव तिला जगू न देण्याचा हक्क कुठल्याही पालकांना नाही. एकदा ठरवल्यावर जन्माला त्याला घातलं पाहिजे आणि छान वाढवलं पाहिजे.
Thank you. मला स्वप्नील सरांना प्रश्न, बाबा झाले तर दोनदा झाले, आता तिसऱ्यांदा बाबा होत आहेत, तर तुम्हाला काय वाटतं?
दोनदा. नाही नाही, चित्रपटात पहिल्यांदाच होतो, तिसऱ्यांदा नाही होत. नाही, पण खूप छान भावना आहे, खूप मजेशीर भावना आहे आणि माझ्यासाठी दुप्पट आनंद आहे, कारण राघवचा जन्म नुकताच झाला होता, आम्ही चित्रपटाचं शूटिंग सुरू केलं होतं. त्यामुळे त्यात शूटिंग सुरू करायच्या आधीचे नऊ महिने मी तो प्रोसेस अनुभवला आहे आणि तो चित्रपटात मला पुन्हा अनुभवता आला, दुप्पट मजा आली.